बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये भाजप युवा मोर्चाचं आंदोलन आहे. Congress नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. नाशिकच्या रेडक्रॉस सिग्नल जवळ हे आंदोलन सुरू आहे. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आलं. भ्रष्टाचारी Congress च्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजप युवा मोर्चा आक्रमक झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. किरण गोटूर गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, युवा मोर्चाचं हे आंदोलन सुरू आहे, काय सविस्तर तपशील आहे?
खरं तर Congress च्या विरोधात भाजप आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. भाजप जे युवा मोर्चाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे, म्हणजे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती प्रामुख्याने हे आंदोलन आहे आणि त्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत हे आंदोलन भाजपचे कार्यकर्ते आपल्याला करताना एकूणच बघायला मिळतंय. आणि या सगळ्या आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सगळे भाजप कार्यकर्ते करतायत आणि Congress च्या विरोधात ही जी घोषणाबाजी आहे या संपूर्ण परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त या इथे लावल्याचं बघायला मिळतंय.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.